Solapur शहरात दारू प्यायला पैसे न दिल्याने चिडून तरुणाच्या डोक्यावर कुऱ्हाडीनं वार केल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. किरकोळ कारणावरून घडलेली ही थरारक घटना शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर एक येथे घडली आहे. या प्रकरणी मृताच्या पत्नीच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा नोंदला आहे. यतिराज दयानंद शंके वय छत्तीस असे मयताचे नाव आहे. मयत तरुणाची पत्नी प्रतिभा यतिराज शंके वय पस्तीस राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर एक सोलापूर यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. आकाश तुळजाराम बलरामवाले व नवल खरे दोघेही राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर एक सोलापूर असे गुन्हा नोंदवलेल्या दोघांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील मयत यतिराज याचे आणि आरोपींचे शेजारी घरे आहेत. आरोपींनी मयताकडे दारूसाठी पैसे मागितले आणि त्याला नकार दिल्याचे हा प्रकार घडल्याचे म्हटले आहे. मयत आणि नमूद आरोपींची झोपडपट्टीत भांडणे सुरू होती. आरोपी मयताला हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करीत होते. यातील आकाश बलरामवाले याने घरात जाऊन कुऱ्हाड घेऊन आला आणि त्याने मयताच्या डोक्यावर वार केला. यात तो गंभीर जखमी झाला. तातडीने फिर्यादी व मयताचा मित्र विरेश रामपुरे यांनी उपचारासाठी शनिवारी पहाटे पाचच्या सुमारास शासकीय रुग्णालयामध्ये नेले. डॉक्टरांनी औषधोपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले असे फिर्यादीत नमूद केले आहे. विजापूर नाका पोलीस ठाण्यात वरील दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक एस एस वराळे हे करीत आहेत.